People's News, of the people, by the people, for the people.
दहावी बारावी परीक्षेसंदर्भात महत्वाची अपडेट. गैरप्रकार रोखण्यासाठी शिक्षण मंडळाचा मोठा निर्णय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात येणारी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी परीक्षा दिनांक 11 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 18 मार्च 2025 व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षा दिनांक 21 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 17 मार्च 2025 या कालावधीत पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या विभागीय मंडळामार्फत आयोजित करण्यात आलेले आहेत. सर्व परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक, पर्यवेक्षक व परीक्षेशी संबंधित व्यक्तीची नियुक्ती सदर केंद्रावर समाविष्ट असणाऱ्या शाळेतील शिक्षक व अन्य कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त इतर अन्य शाळा, उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व कर्मचाऱ्यांमधून करण्याची कार्यवाही करण्याबाबत दिनांक 17/1/2025 रोजीच्या पत्रान्वये कळवण्यात आले होते. तथापि या निर्णयाच्या संदर्भात लोकप्रतिनिधी, विविध शिक्षक संघटना व संस्थाचालक संघटना यांनी हरकती घेतलेल्या आहेत. त्यामुळे या निर्णयात अंशतः बदल करण्यात येत असून फेब्रुवारी मार्च 2025च्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा निकोप वातावरणात पार पाडण्यासाठी कार्यवाही करण्यात येते आहे ती अशी: कोरोना काळातील सन 2029 व 2022 या दोन परीक्षा वगळून मागील 5 वर्षाच्या म्हणजेच फेब्रुवारी मार्च 2018, 2019, 2020, 2023 व 2024 या परीक्षांमध्ये ज्या परीक्षा केंद्रावर गैरमार्गाची प्रकरणं आढळून आलेली आहेत, अशा परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक, पर्यवेक्षक व परीक्षेशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींची नियुक्ती सदर केंद्रावर समाविष्ट असणाऱ्या शाळेतील व अन्य कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त इतर अन्य शाळा व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व कर्मचाऱ्यांपासून करण्यात येणार आहे. फेब्रुवारी मार्च 2025च्या इयत्ता 10वी व इयत्ता 12वी परीक्षांमध्ये ज्या परीक्षा केंद्रावर गैरमार्गाची प्रकरणं आढळून येतील, त्या परीक्षा केंद्राची केंद्र मान्यता पुढील वर्षीपासून कायमची रद्द करण्याबाबतची कारवाई करण्यात येईल.
पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.